तर मित्रांनो, सकाळी निघालतो बरं का आपण कॉलेजला. येऊ लागतो बरं का स्टॉपवर. स्टॉपवर झाडी आहे का झाडी स्टॉप आहे कळलं ना भाऊ आपल्याला. मग काय, ही जी हॉटेल आहे ना ती न्यूली ओपन झाले बरं का, व्हिजिट करा एक बार. तर ही पण बस आपल्या कॉलेजचीच आहे बरं का, दुसऱ्या पोरांना घेऊन चालली आहे. हिला बाय बाय केलं मग आपण आणि आलो आपल्या बसमध्ये बसलो. बाहेरचा व्ह्यू एवढा भारी होता ना, क्लिप ते जॉईन केल्या. मग ही दोस्त आपले फर्स्ट इयरचे आहेत बरं का. येऊन पोहोचलो बरं का बुधोड्यात. बुधोड्यातून आपल्याला पोरं उचलायचे होते, मग उचलले पोरं. आणि ह्याला तर हेडफोन घालूनच अभ्यास करायला तर बुवा काय टेक्नॉलॉजी आहे काय माहीत. मग काय फायनली दिसला बरं का बोर्ड. कॉलेज पण लगे हात आलंच बरं का. मग काय ड्रायव्हरने वळवलीला गाडी कॉलेजमध्ये. एखाद्याचा जीव जाईल बरं का ह्या चेंगरा चेंगरीमध्ये. तर आपलं पहिलंच प्रॅक्टिकल होतं बरं का सर्वेचं. च्या मायला पाऊसच येतो काय आपल्या प्रॅक्टिकलमध्ये. भावाला त्या पॉवर टेस्टिंग करायची होती बरं का, त्यानं ते रॉडच उचलायला. तर आपण रॉडचं वजन जवळपास 40 एक किलो आहे बरं का. हे सगळे रॉड एक एक रॉड 4-4 किलोचा आहे बरं का. पडला तर त्या ग्रीपच नाही बरं का, मग त्यामुळे उचललंच नाही आपण. मग आपल्या सर्वेच्या ग्राउंडवर हा घोडा का करून राहिला का माहीत. ही आपली कॉलेजची कसली तर बिल्डिंग व्हायली बरं का. निघालतो मग आपण भाले घेऊन, सगळी गँग आहे बरं का आपली. सुटलं बरं का आपलं पण कॉलेज. मामानं तर डायरेक्ट गॉगल लावूनच गाडी चालवायला ती बरं का. मग एका बसला आपण मागं टाकलं बरं का आपल्या कॉलेजच्या. मग आलतो बरं का फायनली, सोडली मग आपल्याला बस.